शिल्लक राहिलेल्या इडलीपासून हा चटपटीत असा मस्त नाश्ता केला तर लहान मुले सुद्धा आवडीने खातील असा हा इडली फ्राय आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, अनिक्षा रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे 4 ते 5 इडल्या शिल्लक आहेत आपल्याकडे. तर आपण याचे तुकडे करून घेऊयात. तर बघा, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याचे तुकडे केले तरी चालेल. तर बघा, इथे मी एका इडलीचे साधारणपणे 9 तुकडे करून घेतलेले आहेत. आपण पनीर जशा शेपमध्ये कापतो तशाच शेपमध्ये मी ते इडलीचे तुकडे केलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपले इडलीचे हे काप तयार आहेत. आता आपण फोडणी देऊयात. आता आपण इथे गरम कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झालं की गॅस एकदम कमी करायचा आणि यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालूयात. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालणार आहोत आणि 1 ते 1.5 मिनिटं ही फोडणी परतून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि व्यवस्थित हा गुलाबी रंग येईपर्यंत याला परतून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीनं आपला कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं लाल तिखट घालूया, साधारण अर्धा टेबलस्पून. त्यानंतर आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात. तर बघा, अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं हे एकदम मंद आचेवरती परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण इडलीचे काप केलेले आहेत ते यामध्ये घालूयात आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करूयात. यानंतर आपण यामध्ये पाव चमचा सांबर मसाला आणि चवीपुरतं मीठ घालूयात. मीठ हे आपल्याला एकदम थोडं घालायचं आहे, कारण की अगोदरच आपल्या इडलीमध्ये मीठ आहे थोडंसं, त्यामुळे आपण थोडंच मीठ घालणार आहोत. आणि याला व्यवस्थित एकदम मंद आचेवरती साधारण 2 ते 3 मिनटं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि मीडियम फ्लेमवरती साधारण 3 ते 4 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने चटपटीत असा इडली फ्राय तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करा आणि कशी झाली आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एकदम सहज सोपी रेसिपी आहे, फक्त काही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, रेसिपी खूप छान होईल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.